नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज नवीन नवीन अपडेट येत असून आधी लाभ मिळणाऱ्या सर्व लाभार्थी महिलांना पुढे लाभ मिळणे सुरू असणार की त्यातील काही लाभार्थी महिलांचे अर्ज हे बाद होणार याबाबत सध्या चर्चा रंगत आहे. तर मित्रांनो, ladki bahin yojana निवडणुकीच्या तोंडावर राबविल्या गेलेली योजना असल्या कारणाने पहिला लाभ देताना तातडीने अर्जाची छाननी करून संबंधित अर्जदार महिलांना लाभ हा दिला गेला. मात्र बऱ्याच ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे निकष पूर्ण न करणाऱ्या अर्जदार महिलांचे अर्ज सुद्धा तातडीने छाननीवेळी पात्र ठरवून त्यांना लाभ हा दिला गेला. मित्रांनो, आता अशा अर्जाची प्रशासन स्तरावर परत छाननी सुरू असून ज्या महिला या योजनेच्या पात्रता अटी व शर्ती पूर्ण करत नाहीत त्यांना या योजनेचा दिला जाणारा लाभ हा बंद करण्यात येणार आहे. तसेच महिला व बालविकास मंत्री श्रीमती आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली की अपात्र ठरणाऱ्या महिलांकडून दिलेल्या लाभाची रक्कम परत घेतल्या जाणार नाही, मात्र त्यांना या योजनेचा पुढील लाभ हा दिला जाणार नाही. तसेच निवडणुकीच्या वेळी लाभाची रक्कम एकवीसशे रुपये करण्याबाबत अद्याप निर्णय हा झालेला नाही, त्यामुळे येणारा हप्ता हा पंधराशे येणार की एकवीसशे रुपये येणार याबाबत अजून स्पष्टता नाही. तर मित्रांनो, बऱ्याच महिलांना अजून लाडकी बहीण योजनेच्या पात्रता अटी व शर्ती माहीत नाही. आपण या योजनेचा पुढील लाभ घेण्याकरिता पात्र आहोत की नाही, आपला अर्ज रद्द तर होणार नाही ना, अशी शंका बऱ्याच महिला अर्जदारांच्या मनात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आता कोणते अर्ज हे बाद होणार व कोणते अर्ज हे ग्राह्य धरल्या जाणार याबाबतच्या पात्रता अटी व शर्तीबाबत या ठिकाणी आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे माहिती पाहूया.
तर मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस प्रमाणे जे काही या योजनेचे पात्रता निकष आहे व अपात्रता निकष आहे तसेच कागदपत्रे आहेत याबाबत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन कॉलम दिलेले आहे. पहिल्या कॉलममध्ये आधी राज्य शासनाने जे निकष ठरविलेले होते ते निकष या ठिकाणी दिलेले आहे. मात्र यामध्ये सुधारणा करून या पुढच्या कॉलममध्ये नवीन निकष या ठिकाणी त्यावेळी घोषित केलेले होते, त्याबाबतच हा जी आर काढण्यात आलेला होता. तर आता आपण या ठिकाणी फक्त हे जे नवीन निकष या ठिकाणी दिलेले आहे याबाबतच या ठिकाणी माहिती पाहणार आहोत.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, योजनेचे लाभार्थी हे कोण असणार आहेत, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेकरता पात्र असणार आहे. म्हणजे काय, तर महिलेचं वय हे एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील असायला हवं. ती महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असायला हवी. ती विवाहित असो किंवा विधवा असो, घटस्फोटित असो, परित्यक्ता असो किंवा निराधार किंवा त्या कुटुंबातील एक अविवाहित ती महिला असेल तर अशा अशी महिला या योजनेची लाभार्थी होऊ शकते. आता पुढची पात्रता काय आहे ते या ठिकाणी पाहूयात. तर पुढची पात्रता कोणती आहे, तर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ हा घेता येईल. म्हणजे लाभ घेतेवेळी एकवीस वर्ष पूर्ण झालेली असायला हवी, तसेच पासष्ट वर्ष पर्यंत त्या महिलेचं वय हे असायला हवं. पासष्ट वर्षाच्या पुढे वय असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एकवीस वर्षाच्या खाली महिलेचं वय असेल तर या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी अपात्रता निकष दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी दिलेले जे निकष आहे यामध्ये जर ती महिला बसत असेल तर ती महिला या योजनेचा लाभ घेण्यापासून अपात्र ठरते, त्या महिलेला या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. तर कोणता नियम आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य, बघा कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, तथापि रुपये अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजे काय तर बघा, वर सांगितल्याप्रमाणे जर कधी संबंधित महिलेच्या घरातील एखादा व्यक्ती कार्यरत असेल किंवा निवृत्त झालेला असेल तर अडीच लाखापर्यंत त्याचं उत्पन्न हे असायला हवं किंवा निवृत्ती वेतन हे अडीच लाखापर्यंत त्याचं जायला हवं. त्याच्यावरती जर कधी जात असेल तर संबंधित महिला ही अपात्र ठरते. म्हणजेच काय, तर सरळ सरळ कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाख रुपये इतकं असायला हवं. तो सरकारी कर्मचारी असला तरी चालेल किंवा खाजगी कर्मचारी असला तरी चालेल किंवा कंत्राटी कर्मचारी असला तरी चालेल, मात्र त्याचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असायला नको. जास्त असेल तर अशी महिला ही अपात्र ठरते. त्यानंतर पुढचा नियम आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजे इतर जी शासनाची योजना आहे त्या योजनेअंतर्गत महिलेला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयापेक्षा जास्त रकमेचा लाभ हा मिळत असेल तर अशी महिला सुद्धा या ठिकाणी अपात्र ठरते. पंधराशे रुपयापेक्षा कमी लाभ मिळत असेल तर अशा वेळी ती महिला पात्र ठरते. त्यानंतर एक अट या ठिकाणी होती, ती या ठिकाणी आता शासनाकडून रद्दच करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता कोणकोणती कागदपत्रे या योजनेकरता आवश्यक आहे ते या ठिकाणी पाहूयात. तर यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, यालाच आपण इंग्रजीमध्ये डोमोसाईल सर्टिफिकेट असं म्हणतो. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे, म्हणजे काय, एकतर अधिवास प्रमाणपत्र द्यावं लागेल म्हणजेच डोमोसाईल प्रमाणपत्र द्यावं लागेल, ते उपलब्ध नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे, बघा लेटेस्ट नाही, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड द्यावं लागेल अधिवास प्रमाणपत्र नसेल तर, नाहीतर मतदान ओळखपत्र पंधरा वर्षापूर्वीचं, नाहीतर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच टी सी पंधरा वर्षापूर्वीची, नाहीतर जन्म दाखला हा सुद्धा पंधरा वर्षापूर्वीचा. या चार कागदपत्रापैकी कोणतंही एक कागदपत्र या ठिकाणी संबंधित महिलेला हे द्यावं लागेल. त्यानंतर बघा, परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे, म्हणजे कुणाच्या, त्या महिलेच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. मात्र संबंधित पती हा सुद्धा पंधरा वर्षापूर्वीचे त्याचे कागदपत्र या ठिकाणी द्यावे लागतील, लेटेस्टचे कागदपत्र चालणार नाही. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळविण्याकरिता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. कोणते कागदपत्र? तर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. बघा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला हा खूप महत्त्वाचा आहे. वार्षिक उत्पन्न किती असायला हवं? तर अडीच लाख किंवा अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. अडीच लाखापेक्षा जर कधी जास्त उत्पन्न असेल तर संबंधित महिला ही अपात्र ठरते. तसेच ज्या महिलांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध आहे त्यांना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड जरी सबमिट केलेले असेल तरी त्या ठिकाणी ते ग्राह्य धरण्यात येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी अटी व शर्ती आहे. तसेच आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की नवीन अर्ज स्वीकृती सुरू आहे का? तर नाही, नवीन अर्ज कोणतेही स्वीकारल्या जात अद्याप तरी नाही. पुढे जर कधी स्वीकृती सुरू झाली, त्याबाबत काही अपडेट आल्या तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की त्याबाबत अपडेट कळविण्यात येईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.